शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय, कोचिंग क्लासेस बंद होणार. एका विशिष्ट वयामध्ये मुले आली की शैक्षणिक पात्रतेनुसार पालकही त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने त्यांना शिकवणी कोचिंग क्लासेसच्या वाटेवर पाठवतात. अनेक पालक या मुलांना शालेय वर्गानंतरही जास्तीची शिकवणी सुरू करतात. आता मात्र तसं होणार नाही, कारण शासन निर्णयानंतर आता अनेक विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लास बंद होणार आहेत. शिक्षण मंडळानं मार्गदर्शक सूचना जारी केल्यानंतर तातडीने हे बदल लागू केले जाणार आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने देशभरातील 16 वर्षाखालील मुलांचे कोचिंग अर्थात शिकवणी वर्ग बंद होणार असल्याचे नुकतंच स्पष्ट केले. केंद्राने आखलेल्या नवीन मार्गदर्शक सूचनानुसार 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना या शिकवणी वर्गामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. इतकेच नाही तर आता कोचिंग क्लासेस चांगले गुण आणि अव्वल स्थान वगैरेची हमीसुद्धा देऊ शकणार नाही. केंद्राने हा निर्णय तडकाफडकी घेतला नसून खाजगी कोचिंग क्लासेसच्या फीमध्ये झालेल्या वारेमाप वाढ आणि फसवी प्रलोभने लक्षात घेता या साऱ्याला आवर घालण्यासाठी कायदेशीर चौकटीची गरज लक्षात घेतली आणि सदर निर्णय जाहीर करत या धर्तीवर मार्गदर्शक तत्व जारी केलेले आहेत. केंद्राने आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचना न पाळल्यास त्या संस्थांवर दंडात्मक कारवाई करून त्यांच्याकडून 1 लाख रुपये किंवा त्याहून जास्त शुल्क दंड स्वरूपात आकारलं जाईल. इतकंच नव्हे तर त्या कोचिंग क्लासची मान्यता देखील रद्द करण्यात येईल, असेही मंत्रालयाने बजावलेले आहे. केंद्राने आखलेल्या मार्गदर्शक सूचना ह्या खालीलप्रमाणे: कोचिंग क्लास किंवा संस्थाकडून विद्यार्थ्यांना चांगले गुण आणि रँकिंगची हमी देऊ शकत नाही. 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासमध्ये प्रवेश देता येणार नाही. गुणवत्ता, निकाल आणि तत्सम दावा करणारी जाहिरात कोचिंग क्लासला करता येणार नाही. कोचिंग क्लास करून विविध अभ्यासक्रमाच्या शुल्कामध्ये पारदर्शकता हवी. 16 वर्षावरील विद्यार्थ्याला प्रवेश दिल्यानंतर विद्यार्थ्याने क्लासमध्येच सोडला, उर्वरित वर्षाची फी त्याला परत करावी. कोणत्याही कोचिंग क्लास किंवा तत्सम संस्थेकडून पदवीहून किंवा शैक्षणिक पात्रता असणाऱ्या शिक्षकांची नियुक्ती केली जाऊ नये.